प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
इंदिरानगरच्या आनंदनगर परिसरात दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढत धडा शिकवला आहे. यामुळे नाशिक शहरात गुंडगिरी माजवणाऱ्या गुंडांचे धाबे दणाणले आहे. नाशिकच्या विविध भागात दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणारे आरोपी धनंजय नामदेव कोल्हे वय अठरा वर्ष, दीपक राजेंद्र पवार वय अठरा वर्ष यांची आज पाथर्डी परिसरात पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली धिंड काढण्यात आली. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यातील सहा वाहनांच्या काचा फोडून स्वराज्यनगर परिसरातील सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करून नुकसान केल्याने पोलिसांनी त्यांची शहरातून धिंड काढत धडा शिकवला आहे. तसेच विधी संघर्षित बालकांच्या गुन्ह्यात सहभाग असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.